श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. आषाढ शुक्ल पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा. यावर्षी 2025 साली गुरुपौर्णिमा आली आहे 10 जुलै रोजी. आपल्या जीवनातील अज्ञानरूपी अंधकार दूर करणारे आपले गुरु यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. तसंच सर्व विद्या, चार वेद यांचा मूळ स्रोत महर्षी व्यास यांचा जन्म आषाढ पौर्णिमेच्या दिवशी झाला होता, म्हणून या दिवशी गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुमंत्र किंवा दीक्षा घेतली जाते, तसंच गुरुपद दिलं जातं. अजून जर आपण कोणाला गुरु केलं नसेल तर आपले जे कोणी गुरु असतील, साईबाबा किंवा गजानन महाराज किंवा स्वामी समर्थ महाराजांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपद कसं द्यायचं, त्याचा विधी काय आहे, गुरुपौर्णिमेच्या पूजेचा मुहूर्त काय आहे, गुरुपौर्णिमेची पूजा कशी करायची. तसंच गुरुपौर्णिमा सप्ताहामध्ये 4 जुलै ते 10 जुलै या दरम्यान आपल्याला एक विशिष्ट सेवा करायची आहे. ही सेवा कोणती, कोणते स्तोत्र मंत्र पठण करायचं, कुठली पारायण सेवा करायची, अशी सर्व सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील नक्की विचारा. प्रथम बघूया गुरुपौर्णिमा पूजेचा मुहूर्त. 10 जुलै 2025 रोजी गुरुपौर्णिमा आहे. या दिवशी अगदी पहाटेपासून म्हणजे ब्रह्ममुहूर्तापासून संध्याकाळी 7:45 वाजेपर्यंत आपण जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ही पूजा करू शकता, गुरुपौर्णिमेची पूजा करू शकता. गुरुपौर्णिमेची पूजा कशी करावी? या दिवशी सकाळी लवकर उठा, स्नान करा, शुचिर्भूत व्हायचं, आपलं घर स्वच्छ करायचं, आपलं जे देवघर असतं देवघराजवळची जागा स्वच्छ करा. आपण स्वतः स्वच्छ किंवा नवीन वस्त्र परिधान करावेत. नित्य नियमाप्रमाणे आपली देवपूजा करून घ्यायची. देवघराशेजारी एखादा चौरंग किंवा पाट मांडावा, त्यावरती स्वच्छ लाल वस्त्र अंथरावं. आपल्या घरात स्वामी महाराजांचा, दत्तगुरूंचा, नवनाथ महाराजांचा किंवा साईबाबा, गजानन महाराज यांच्यापैकी जे जे फोटो असतील आपण पूजेमध्ये मांडा. प्रत्येक पूजेची सुरुवात आपण दिव्याच्या पूजनानं करत असतो. शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा, दिव्याचं गंधाक्षता फुलं वाहून पूजन करायचं. ओम श्री दीपदेवताय नमः हा मंत्र म्हणा. त्यानंतर गणपती पूजन. देवघरातील गणपती बाप्पाची मूर्ती तामणात घ्यायची. या मूर्तीला शुद्ध जलानं, पंचामृतानं, पुन्हा शुद्ध जलानं स्नान घाला. गणेश स्तोत्र किंवा ओम गण गणपतये नमः हा मंत्र 11 वेळा म्हणा. गणपती बाप्पाला स्नान घालून मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. चौरंगावरती थोडेसे तांदूळ ठेवून गणपती बाप्पाची स्थापना करायची, त्यांना गंधाक्षता फुलं व्हायची. देवघरात स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती जर असेल, ही मूर्ती तामणामध्ये घ्या. शुद्ध जलानं, पंचामृतानं, पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालायचं. त्यानंतर पुरुषसूक्त एक वेळा पठण करायचं आणि स्वामी महाराजांना अभिषेक करायचा. जर दत्तगुरूंची मूर्ती असेल तर अगदी याच पद्धतीनं पुरुषसूक्ताचं एक वेळा पठण करून दत्तगुरूंना देखील अभिषेक करायचा.
स्वामी महाराजांची किंवा दत्त महाराजांची मूर्ती चौरंगावरती थोडेसे तांदूळ आसन म्हणून ठेवायचे, त्या ठिकाणी स्थापित करायची. महाराजांना गंध लावावं, अक्षता फुलं व्हावीत, तुळशीपत्र अर्पण करायचं आणि भस्म लावावं. महाराजांना तसं दत्तगुरूंना भस्म अतिशय प्रिय आहे, त्यामुळं भस्म लावायचं. जे जे फोटो आपण पूजेत मांडले असतील या सर्व फोटोंना देखील गंधाक्षता फुलं व्हायची. मध्यान्हाच्या वेळी कुठल्याही गोड पदार्थाचा नैवेद्य म्हणजेच पुरणपोळी असेल किंवा शिरा असेल, कुठलाही गोड पदार्थ, सोबत स्वामी महाराजांचा आवडता कडबोळ्याची आमटी जर आपल्याला जमली अवश्य करा, किंवा बेसन लाडू आपण करू शकता. अगदी मनोभावे आपण हा स्वयंपाक करावा, याचा नैवेद्य महाराजांना दाखवायचा. त्यानंतर आरती करायची, गणपती बाप्पाची आरती, देवीची आरती, स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची आरती करायची आणि प्रसादाचा वाटप करायचा. आता आपल्यापैकी अजूनपर्यंत ज्यांनी स्वामींना आपलं गुरुपद दिलं नसेल, आपले जे गुरु असतील, इष्टगुरू असतील, स्वामी महाराज असतील, गजानन महाराज असतील किंवा साईबाबा असतील, यांना आपलं गुरुपद कसं द्यायचं ते आपण आता बघणार आहोत. महाराजांच्या फोटोसमोर आपल्या देवघरासमोर बसायचं, महाराजांना हात जोडायचे, त्यांचं स्मरण करायचं आणि त्यांना म्हणायचं की आजपासून तुम्ही माझे गुरु आहात, माझं सर्वस्व मी तुम्हाला देत आहे, माझं गुरुपद आपण स्वीकारावं अशी विनंती करायची आणि माझ्याकडून आपली जास्तीत जास्त सेवा आपण करून घ्या अशी विनंती महाराजांना करायची. महाराजांना एक नारळ आणि खडीसाखर अर्पण करायची. आपल्या जवळपास जर कुठं केंद्र असेल किंवा महाराजांचा मठ असेल त्या ठिकाणी जाऊन देखील आपण अशाच पद्धतीनं महाराजांना विनंती करायची आणि नारळ आणि खडीसाखर अर्पण करा. जर आपल्याला जायला नाही जमलं, आपल्या घरात अगदी याच पद्धतीनं आपल्याला हा विधी करायचा आहे. गुरुविना ज्ञान नाही असं म्हणतात. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट करणारा हा गुरु असतो. म्हणून आपण जर अजून कुणाला गुरु केलं नसेल, ह्या गुरुपौर्णिमेला आपण आपलं गुरुपद महाराजांना अवश्य द्या. गुरुकृपा एकदा झाली की आपल्याला कुठल्याच गोष्टीची कमी पडत नाही. आपल्या घरातील सर्व दोष नष्ट होतात. ज्या ज्या गोष्टी आपल्याला ज्ञान देतात ते सर्व आपले गुरु असतात. ग्रंथ हेच गुरु असं देखील म्हणतात. म्हणून आपल्या घरात जे जे ग्रंथ असतील, नवनाथ भक्तिसार असेल, गुरुचरित्र असेल किंवा दुर्गा सप्तशती असेल, संक्षिप्त भागवत असेल, हे सर्व ग्रंथ पूजेमध्ये मांडायचे, पाटावरती मांडा. या सर्व ग्रंथांचं देखील गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजन अवश्य करायचं. या दिवशी आवर्जून गाईला घास द्यायचा आणि आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं दान आपण यथाशक्ती करावं. याचक असतील, भिकारी असतील त्यांना तृप्त करावं, अन्नदान करा. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपल्याला एक विशिष्ट सेवा करायची आहे. 4 जुलै ते 10 जुलै हा सप्ताह असतो गुरुपौर्णिमेचा. तर या 7 दिवसांमध्ये आपण काही सेवा रोज नित्यनियमाने कराव्यात, महाराजांची कृपादृष्टी प्राप्त होण्यासाठी कराव्यात. यामध्ये प्रामुख्यानं पहिली महत्त्वाची सेवा म्हणजे स्वामी चरित्राचं पारायण. स्वामी चरित्र हा जो 21 अध्यायाचा ग्रंथ आहे, याचा आपल्याला शक्य होईल तेवढे पाठ करायचे आहेत. जर आपण रोज एक पाठ केला तर अतिउत्तम.
नाही शक्य झालं रोज 3 अध्यायाचं वाचन करून अगदी 7 दिवसांमध्ये एक पारायण केलं तरी चालेल. मनोभावे पठणाला महत्त्व आहे आणि आपल्याला जर जास्त शक्य झालं तर अतिउत्तम. मात्र या 7 दिवसांमध्ये 4 जुलै ते 10 जुलै आपल्याला स्वामी चरित्राचे जास्तीत जास्त पाठ मनोभावे आपल्याला पठण करायचे आहेत. नित्यसेवेमध्ये आपण श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र जपत असालच. या 7 दिवसांमध्ये देखील आपल्याला या मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या विष्णू मंत्राचं देखील आपल्याला पठण करायचं आहे. रोज एक माळ पठण करा. दररोज एक माळ असे 7 दिवस आपल्याला पठण करायचं आहे. त्यानंतर गुरु दत्तात्रयांचा मंत्र ओम द्राम चिरंजीविने नमः या मंत्राचं रोज एक माळ पठण करा. 7 दिवस सलग हे पठण आपल्याला करायचं आहे. आणि पुरुष सूक्ताचं पुरुष सूक्त रोज एक वेळा सलग 7 दिवस आपण पठण करा. या व्यतिरिक्त आपण कुलदेवीचा मंत्र, नवार्णव मंत्र तसंच महाराजांचा तारक मंत्र याचं देखील पठण करू शकता. तर एवढी सेवा सप्ताहामध्ये आपल्याला करायची आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी या संपूर्ण सेवेचं छोटंसं उद्यापन करा. महाराजांना गोड पदार्थाचा नैवेद्य आणि आरती करायची. या दिवशी शक्य झालं एखादी सवाष्ण घरी बोलवा, तिला जेवू घालावं किंवा तिचा ओटी भरून सन्मान करायचा. अशा पद्धतीनं या सेवेचा उद्यापन आपण करावं. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरु गायत्री मंत्र ओम गुरुदेवाय विद्महे परब्रह्माय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात या मंत्राचं जास्तीत जास्त पठण आपल्याला करायचं आहे. तर या गुरुपौर्णिमेला या सर्व सेवा आपण अवश्य करा. सप्ताहामध्ये या सेवा कराव्यात, गुरुकृपा प्राप्त करा. साईबाबा असतील, गजानन महाराज असतील किंवा आपले कुठलेही गुरु असतील, या गुरूंना या गुरुपौर्णिमेला आपण सांगितल्याप्रमाणे हा जो विधी मी सांगितला त्या पद्धतीनं गुरुपद अवश्य द्या. गुरुपद दिल्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये बदल झालेला नक्की जाणवेल, आपली आध्यात्मिक प्रगती होईल. ही माहिती जास्तीत जास्त सेवेकरांपर्यंत पोहोचवा. आपल्या काही शंका असतील मला नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम द्राम चिरंजीविने नमः.
ॐ द्रां चिरञ्जीविने नमः. ॐ द्रां चिरञ्जीविने नमः. ॐ द्रां चिरञ्जीविने नमः. ॐ द्रां चिरञ्जीविने नमः. ॐ द्रां चिरञ्जीविने नमः. ॐ द्रां चिरञ्जीविने नमः. ॐ द्रां चिरञ्जीविने नमः. ॐ द्रां चिरञ्जीविने नमः. ॐ द्रां चिरञ्जीविने नमः. ॐ द्रां चिरञ्जीविने नमः. ॐ द्रां चिरञ्जीविने नमः. ॐ द्रां चिरञ्जीविने नमः.
ॐ द्रां चिरञ्जीविने नमः. ॐ द्रां चिरञ्जीविने नमः. ॐ द्रां चिरञ्जीविने नमः. ॐ द्रां चिरञ्जीविने नमः. ॐ द्रां चिरञ्जीविने नमः. ॐ द्रां चिरञ्जीविने नमः. ॐ द्रां चिरञ्जीविने नमः.